पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झालेला आहे, या हल्ल्याचा निषेध भूम येथं करण्यात येतो आहे आणि त्याच अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भूम सकल हिंदू समाज यांच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे आणि उपविभागीय अधिकारी यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द देखील करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी हिंदू समाज बांधव या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत शंकर खामकर आहेत. काय निवेदना नेमक्या मागण्या आहेत?
जम्मू काश्मीरमधील पहलगाम भागामध्ये जो काही अतिरेकीने हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीय नागरिकांची बळी गेलेली आहे, ही बाब निश्चितच संपूर्ण देशभरातील नागरिकांना एक विचार करणार करायला लावणारी बाब आहे. भविष्यात असे हल्ले होता कामा नये यासाठी अतिरेक्यांना जशाला तसा धडा शिकवायला पाहिजे आणि या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. आणि या मयत झालेल्या आमच्या भारतीय बांधवांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून एक या ठिकाणी चार शब्द मी या ठिकाणी व्यक्त करतोय.
हॅलो, थांबा, फोन करतो. कामात आहे मी, कामात आहे मी, फोन करतो. दुसरं कोणी मला.
या ठिकाणी मयत झालेल्या माझ्या भारतीय बांधवांना एक श्रद्धांजली म्हणून मी या ठिकाणी चार शब्द व्यक्त करतोय, एक काव्याच्या माध्यमातून व्यक्त करतोय. अतिरेक्यांच्या गोळीनं एका महिलेचा नव्हे शेकडो महिलांचा आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने मी चार ओळी तयार केलेल्या आहेत. स्वप्न उराशी बाळगून स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच काश्मीरी हल्ला कुंकवावर झाला. आयुष्याची सुरुवात करण्यापूर्वीच संसाराचा चक्काचूर झाला. हिंदू असो की मुसलमान हिंदू असो की मुसलमान धर्म तो कोणताही असो, रक्त ते लाल ती लालच असतं. बंदूकमधल्या गोळीला काय माहीत चालवणारा कोणाचा दलाल आहे. देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या अतिरेक्यांच्या टोळ्या संपवण्यासाठी देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या अतिरेक्यांच्या टोळ्या उद्ध्वस्त करण्यासाठी आता युवकांनीच रान पेटवलं पाहिजे. देशाच्या सुरक्षेसाठीच तर आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे. रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ प्रत्येकाने घेतलीच पाहिजे. माझ्या माय माऊलीला माझ्या माय माऊलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक अतिरेकी आता यमसदनी पाठवलाच पाहिजे. उद्ध्वस्त झालेलं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा जोडता येणार नाही आणि जोडलं गेलं तरी त्याला पूर्वाश्रमीचं वैभव मात्र येणार नाही. अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन एक एक अड्डा उद्ध्वस्त केलाच पाहिजे. सशक्त आणि बलशाली भारत करण्यासाठी दहशतमुक्त भारत झालाच पाहिजे. याचसाठी आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे.
भारत माता की जय, भारत माता की जय.
या ठिकाणी माजी सैनिक असणारे व माजी सैनिक संघटना भूमचे या ठिकाणी अध्यक्ष, भूम तालुका अध्यक्ष असणारे हेमंत देशमुख या ठिकाणी आहेत. त्यांनी स्वतः सीमेवर त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आता आपण त्यांनाच विचारणार आहोत की अशा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सैन्य नेमकं पुढची कारवाई काय करतं, त्या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे कार्य करत होता?
बरोबर आहे. आता जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे जी त्या भ्याड हल्ला झाला आहे, अतिरेक्यांनी जो हल्ला केला आहे त्याच्याबद्दल त्या त्या त्याच्यामध्ये बरेच हिंदू बांधव त्याच्यामध्ये यमसदनाला गेलेले आहेत, शहीद झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर त्यानंतर शा शासनाने जे केलं केले, पंतप्रधानांनी संरक्षण मंत्र्यांनी निर्णय घेतलेले, तर त्यांच्या ते घेतले, त्याचं शोध शोध मोहीम चालू आहे. त्याच्यानंतर त्या अतिरेक्यांचा तर फरसा पडणार पडला जाणार जाणारच आहे, पण इथून पुढं सुद्धा त्यांनी ते हल्ला करू नये यासाठी प्रयत्न केले जाणारच आहे. तर या गोष्टीसाठी मी हीच लोकांना सांगू शकतो की ते म्हणत नाहीत की बाबा हे कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे. त्यांनी फक्त धर्म बघितला म्हणजे जात बघितलं नाही, पक्ष बघितला नाही, पार्टी बघितलं नाही, त्यांनी फक्त हिंदू म्हणून त्या त्या अत्याचार केला आहे. तर हिंदू इथं सुरक्षित राहण्यासाठी हिंदूंनी एकवटलं पाहिजे आणि एक होऊन त्यांनी एक आपसामध्ये भाईचाऱ्याचं ठेवून लढलं पाहिजे असं मी.
सेवा केली.
आपल्यासोबत भूम तालुका अध्यक्ष भाजपचे नवनिर्वाचित संतोष सुपेकर आहेत. पंतप्रधान मोदींकडे तुमची नेमकी काय आता एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून काय नेमकी मागणी असणार?
आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी बाहेर देशातला दौरा सोडून आपल्या देशात परत आले, कारण त्यांना कळलं की जम्मू काश्मीरमधील पहलगाम भागामध्ये अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला हिंदू हिंदूवर केला आहे त्याचं त्यांना समजतात. त्यांनी सर्व दौरे पुढचे रद्द करून भारतीय भारतामध्ये परत आले आणि तात्काळ त्यांनी असे निर्णय घेतलेत की पाकिस्तानला त्यांच्या छट्टीचं दूध आटवल्याशिवाय राहणार नाही, असे देशाचे कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी यांनी पाच निर्णय असे घेतलेत की त्यांना पाणी मिळणार नाही. त्यांच्या ज्या काही योजना आहेत भारतामध्ये येण्यासाठी तो व्हिसा व्हिसा बंद केलेला आहे. असे पाच सहा निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतलेले आहेत. आणि ज्या ज्या अतिरेक्यांनी असे लाईनमध्ये उभा करून त्यांचा धर्म, जात पात हे न हे करता डायरेक्ट हिंदू हा दिसला की त्या पुरुषाला, माणसाला गोळ्या घालून हत्या करण्यात आली, भ्याड हल्ला केला. अशा अतिरेक्यांना घरात घुसून मारल्याशिवाय नरेंद्र मोदी राहणार नाहीत. मला एवढी खात्री आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री अमित शाह हे घरात घुसू घुसू अतिरेक्यांना मारल्याशिवाय राहणार नाहीत. मी एवढंच बोलतो. आणि याच भ्याड हल्ल्याच्या संदर्भात आज आम्ही आपले S D M officer Vaishali Patil यांना सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन निवेदनामार्फत निषेध नोंद केलेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
तर अधिक
भारत माता की जय.
अधिक बातम्या माहितीसाठी Times of to फोर्टीला फॉलो करत राहा. धन्यवाद.